आणि ते बॅनर पोटाशी बांधून दौलताबाद किल्ल्यावरून मराठवाडा विद्यापीठाच्या गेटवर आलो. माझे काही साथी होते, त्या ठिकाणी बेहोश पडलो होतो, पण साथीदारांनी साथ सोडली नाही, म्हणून आज तुमच्यापर्यंत इथं आलो. चालत त्या ठिकाणी गेटवरती पहिलं बॅनर लावलं आणि पहिलं बॅनर लावते वेळी लाखोच्या तादादमध्ये पोलीस यंत्रणा होती आणि व्हिसल वाजली गोळीबाराची. मोरे नावाच्या अधिकाऱ्यांनी किंकाळी मारली, क्रांतीवीरा नामांतर झालं, जय भीम जय भीम जय भीम. जेव्हा जय भीमचा नारा गुंजू लागला, शेवटी पूर्ण पोलीस यंत्रणा जागी झाली आणि फायरचे आदेश झाला. तर मोरे नावाच्या व्यक्तीने मनोरा करून मला खाली घेतलं. मोरेच्या आणि क्रांतीवीर मानकरच्या शिरावरून गोळी गेली. गोळीबारातून क्रांतीवीर मानकरजी वाचला म्हणून या ठिकाणी आलाय. ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतोय, खैरलांजीचे मुर्दे उचलणारा हा क्रांतीवीर मानकरजी आहे. दुसरा आज खैरलांजी दिवस आहे, 29 ला होता, हा आज आहे 29 दिवस. हो, याच दिवशी खैरलांजीचे मुर्दे उचलणारा हा क्रांतीवीर मानकरजी तुमच्यात आला आहे. मित्र हो, दुसरा इन्सिडेंट आहे का तुमच्या नागपूरमध्ये गवारी हत्याकांड झाला, झालाय का नाही? त्या गवाऱ्यांना न्याय मिळण्यासाठी आंदोलन उभं केलं होतं क्रांतीवीर मानकरनी. त्या लाठी चार्ज मधून सुद्धा बेहोश पडला, गवारी पूल झाला आहे तिथं. अजूनही माझ्या पायावरची ती खून सांगते बघा की तुला न्याय मिळवून द्यायचा या देशातल्या तमाम माणसांकरता. मराठवाडा विद्यापीठाच्या ह्याच्यात वाचलो, नाशिकच्या सेंट्रल जेलमध्ये गेलो, त्या ठिकाणी शपथ घेतली, बाबा तुझे कार्य पुरे, ते पुरे करण्याचं काम, ते पुरे करण्याचं काम दीक्षाभूमीवर येतोय. ऐकून घ्या, हा थकलेले आहेत. हा दीक्षाभूमीबद्दल सांगतोय. 1985 मध्ये दीक्षाभूमीवर आलोय मी. त्या ठिकाणी माता रमाईचा पुतळा नव्हता. माता रमाईचा पुतळा बसवण्यासाठी माझा आग्रह रासू गवईला होता. तो का जेव्हा बाबासाहेब आंबेडकर परदेशातून आले तर माता रमाई म्हणतोय की बाबासाहेब साहेब मला पंढरपूरला जायचं आहे. बाबासाहेब म्हणतात, अगं असं पंढरपूर घडवू की जिथं लाखो लोक नतमस्तक होतील. आज करोडो लोक दीक्षाभूमीवर नतमस्तक होतात. ही जगातली पहिली दीक्षाभूमी असेल तर जगातला माणूस या ठिकाणी झुकतो आणि तिला कलंक लावण्याचं काम कृती समिती करते आहे. म्हणून 1985 ला पहिला एल्गार पुकारला की कृती समिती बरखास्त करा, बरखास्त करा. या नागपूरच्या प्रत्येक विहारामध्ये मी बऱ्याच विहारामध्ये आलो, ही ललकारी दिली होती 1986 ला, परंतु तो 86चा प्रयोग आता सक्सेस झाला. मी तमाम जनतेचा पुन्हा एकदा मनस्वी स्वागत करतो आणि इथेच रजा घेतो. आणि दीक्षाभूमीला दीक्षा धम्मचक्र प्रवर्तन दिना दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी जे अशोक चक्र या देशाला दिलं, तर या धम्मचक्र दिनाच्या दिवशी आपण भीमचक्र या देशाला अर्पण करणार आहोत. सर्वांनी सहकार्य करा. जय भीम, जय भीम, जय भीम.
वेळेचं.